वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. श्री स्वामी समर्थ मंदिरात श्रीरामनवमी उत्साहात संपन्न. दिंडीत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. बजाजनगर येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे पीठाधीश आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने श्रीरामनवमी निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बजाजनगरच्या वतीने भव्य दिव्य पालखी सोहळा काढत संपन्न झाला. यावेळी परिसरातील महिलांनी आपल्या अंगणात रांगोळी काढून दिंडीचं स्वागत केलं. महिलांनी फुगड्या खेळल्या. श्रीराम नामाचा जयघोष करत पावलीही खेळण्यात आली. बालगोपाळही या आनंदात सहभागी झाले होते. त्याचबरोबर आगामी काळात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याबद्दल विशेष प्रचार प्रसार करण्यात आला. दुपारच्या शुभ मुहूर्तावर सेवा केंद्रात प्रभू श्रीराम जन्मोत्सव भक्तिगीत गात संपन्न झाला. महाआरतीनंतर भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी रांजणगाव, वडगाव, पंढरपूर, वाळूज परिसरातील भक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे पदाधिकारी व सेवेकऱ्यांनी प्रयत्न केलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी अनिल वाढोणकर, छत्रपती संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.